कचरा व्यवस्थापन.
हा ठीक आहे बाबा, काय तू पण मी पण कोणीच वर घेऊन जाणार नाही काय.
जे जे शक्य तुम्ही एवढं मोठं हाताने देताय.
आणि पोराबाळांना किती ठेवलं तर त्यांना कमीच वाटतंय, काहीच ठेवलं नाही, काहीच ठेवलं नाही. काय आता जग आणून ठेवावं का काय त्यांच्या जगात? त्यामध्ये या AIचा वापर करा. त्याच्यामध्ये त्यांनी काल तर मला दाखवलं, त्यांनी मका टोपलेली, ती मका आपण मका 20 क्विंटल एकरी काढतो, ते 70 क्विंटल एकरी मका निघेल अशी परिस्थिती आहे. आता व्यायाम करा सगळ्यांनी तिथं जाऊन, आणि ती चांगली बॉडी कमवल्यानंतर चुकीचं काही करू नका, वेडवाकडं वागू नका, गुंडागिरी दहशत बिशत काही करू नका. सेंच्युरी वाईन्स ही कुठं आली? हा, मग हनुमंतरावांनी पण दिलं पाहिजे, तिथं अजून लाखाला पोचला नाही राव, ते 93,000च देतोय. ते PMD dairy ते पण लाखाला पोचले नाही. सिद्धार्थ स्टार्च हे जरा वाढवा राव, काय चाललं रे तुझं, दोघी दुसऱ्याला मागत बसताय. आपल्याकडे जे हक्काचं आहे ते घेऊ ना, आणि कमी पडलं तर मी आहेच, मी कुठं पळून चाललो.
त्याच्यामध्ये इतर ते मदत करताय. सिद्धार्थाने 3 लाख रुपयाची आम्हाला मदत केली आत्ता रंगरंगोटीच्या कामामध्ये. PMD डेअरीने आता आपण गाडी जी दिली 3.5 लाख रुपयाची मदत केली आणि ऑस्कर भाऊंनी केली मदत, अशी 4.5 लाखाची गाडी मदत केली.
हा, चांगली गोष्ट आहे.
कचरा व्यवस्थापन.
हा ठीक आहे बाबा, काय तू पण मी पण कोणीच वर घेऊन जाणार नाही काय.
जे जे शक्य तुम्ही एवढं मोठं हाताने देताय.
आणि पोराबाळांना किती ठेवलं तर त्यांना कमीच वाटतंय, काहीच ठेवलं नाही, काहीच ठेवलं नाही. काय आता जग आणून ठेवावं का काय त्यांच्या जगात? मित्रांनो, असं सगळं आहे. त्याच्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे, धंदा पाणी चांगलं करा. हा, मी काल सकाळी 6ला कृषी विकास प्रतिष्ठानला गेलो होतो. त्याच्यामध्ये आत्ताच मी काही मीटिंग घेऊन आलो. AIच्या सकाळपासून मीटिंग चाललेल्या होत्या. AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, म्हणजे त्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आणि ते आपल्याला केल्याशिवाय गत्यंतर नाही. मी आता सगळ्या संस्थांच्या मध्ये खरेदी विक्री संघ, दूध संघ, मार्केट कमिटी आणि बारामती बँक ह्या चारही ठिकाणी करायला सांगितलेलं आहे. मी त्या कंपनीला सांगितलं, ट्रायल म्हणून तुम्ही माझ्या संस्था करून दाखवा, माझं उत्पन्न वाढून दाखवा, मग नंतर मी राज्यामध्ये आव्हान करीन. त्याच्यावर आपला काही पैसा तिथं जात नाही, काळजी करू नका. आणि त्याच्यातनं रिझल्ट चांगले येत आहे. टनेज पण जवळपास 62 एकर ऊस मी आणि माझ्या नातेवाईकांचा ठिबकवर केलेला आहे. 7 का 8 एकर आता केळी पण ठिबक आपल्या AIचा वापर करतोय. आणि त्याच्यातून माझ्या माहितीप्रमाणे ते म्हणले, दादा 60-70 टन तुमचा ऊस निघत होता, मी 100 टन ऊसाची गॅरंटी देतो, त्याच्यामुळे एवढा टन ऊस वाढणार आहे. बापू, तुम्ही परवा मिटिंगला VSI आलेला होता, त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 9,250 रुपये अनुदान मिळणार होतं, बरोबर ना? 9,250 शेतकऱ्यांनी द्यायचं होतं, परंतु आता शेतकऱ्यांचं ते आम्ही काढून टाकलंय. आता 18,500, 18,250, 18,250 रुपये VSI तिथं भरणार आहे. त्याच्यानंतर मला वाटतं 6,700 50 साखर कारखाना भरणार आहे आणि ते AI चा वापर करा. तुमच्या इथला शेतकरी फार बहादर आहे, द्राक्षाच्या बागा इथल्या उत्तम आहेत, बोरीच्या तर त्याच्यापेक्षा उत्तम आहे.
बागा काढल्या.
अरे पण ती तुम्ही अरे ती सीट ती नवीन व्हरायटी लावा रे तुम्ही, जुना आता जुनं सोडून द्या बेंगलोर बेंगलोर. त्याच्यामध्ये डाळिंबाला पण तेल येतोय, परंतु आता यंदा डाळिंबात चांगले पैसे लोकांना झाले. त्यामध्ये या AIचा वापर करा. त्याच्यामध्ये त्यांनी काल तर मला दाखवलं, त्यांनी मका टोकलेली, ती मका आपण मका 20 क्विंटल एकरी काढतो, ते 70 क्विंटल एकरी मका निघेल अशी परिस्थिती आहे. 70. तशाच पद्धतीने बाकीच्या पिकांचं आहे. ते आता इतक्या जवळ आहे, जरा इकडं तिकडं चकाट्या पेटवायला जाण्यापेक्षा तिथं जावा, कुठं कृषी विज्ञान केंद्रावर, आणि तिथं बघा, तिथं काही दाखवत नाही, तिथं दिसते राहणार. काल मी तिथं 5-6 व्हरायटीचा खोडवा बघितला, इतका सुंदर खोडवा आहे, अंदाज आहे कदाचित 100 टन खोडवा त्या ठिकाणी निघेल. खोडवा म्हणजे आडसाली तर ते 125च्या पुढं 130 पर्यंत जाते. चौधरी वस्तीवरची व्यायामशाळा 20 लाख रुपयाची बांधलेली, त्याचंही उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. त्याच्यामध्ये आता व्यायाम करा सगळ्यांनी तिथं जाऊन, आणि ती चांगली बॉडी कमवल्यानंतर चुकीचं काही करू नका, वेडवाकडं वागू नका, गुंडगिरी दहशत बिशत काही करू नका, नीटपणे वागा, कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो बाबांनो, या सगळ्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही, ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा. अलीकडच्या काळामध्ये तर गायींना, काल मला त्या कृषी विज्ञान केंद्राच्या मीटिंगमध्ये दाखवलं, एक होल्स्टेन गाय HF ती जवळपास तिथं 55 लिटर दूध देते. 55 ना रे, काल दाखवलेली 55 लिटर दूध देते. पण त्याच्याकरता खाद्य कुठलं टाकलं पाहिजे, हिरवा चारा, त्याच्यामध्ये तुम्ही काय काय वाढलेली वैरण किती दिली पाहिजे, खाद्य कसं दिलं पाहिजे, हे AI सांगतं. ते AI machine तुम्हाला सांगतं मोबाईलवर, तुम्ही आज तुमच्या शेताला पाणी द्यायचंय का नाही, किती तास मोटर चालली पाहिजे, 15 मिनिटं चालली पाहिजे का 20 मिनिटं चालली पाहिजे, असं सगळं आहे.
त्या गोष्टीचा जरा विचार करा, तर आपण आपला प्रपंच उत्तम पद्धतीनं चालू शकणार आहे. त्याच्यामध्ये मी तुमचा लोकप्रतिनिधी या नात्याने जेवढं काही सहकार्य करता येईल तेवढं करीन. आता साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये पहिल्या टप्प्यात 10,000 घेतले होते, पण लोकांनी रिस्पॉन्स दिला नाही म्हणून ते 5,000 केलंय. आता रिस्पॉन्स फर्स्ट कम फर्स्ट येतील त्यांना मिळेल आणि त्याच्या पुढचे येतील त्यांना बापू मी कृषी मंत्रालयाला मी ह्याचा सांगेल दत्तामामा भरणेला, आणि त्या पुढच्यांना पण आल्यावरती म्हणतील राव आम्ही जरा उशीर झाला, त्यांना आपण ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटकडनं देऊ. त्याच्याकरता पण मी 250 कोटी रुपयाची तरतूद वर्षाकरता केली होती, 2 वर्षाला 500, पण गरज पडली तर वर्षातच 500 कोटी रुपये माझ्या बळीराजाच्या करता, शेतकऱ्याच्या करता द्यायला मी मागं पुढं बघणार नाही. तुम्ही काही काळजी करू नका. ह्या पद्धतीनं आपण पुढं जाऊया आणि ह्याच्यातून आपण आपल्या समाजाचं भलं करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे करूया, अशा प्रकारची विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो. हे काम एकंदरीत करण्याच्या दृष्टिकोनातनं जे काही ज्यांनी कोणी अथक परिश्रम घेतलेले त्या सरपंच स्वातीताई ढवाण, उपसरपंच अजित थोरात, ग्रामपंचायतीचे सर्व सन्माननीय सदस्य, ते इथला अधिकारी बाळासाहेब भोईटे, ते तर फार आमच्या संसरच आहेत. भोईटे जरा नीट वाग, नीट काम कर, नाहीतर मी मागाशी सांगितलं तुला फार जुन्नरला त्या तिकडं गडचिरोली नको, जुन्नरला त्या तिकडं. हा शाबास, 2 in 1 आहे काय? लयच भारी काम दिसतंय ते. नाही, आम्ही नवीन भरती करतोय. काय होतं, ती बॅच MPSC कडनं येत नाही, आम्हाला भरती करायची मग ती 10,000ची भरती आम्ही केली. त्या सर्व गावकऱ्यांना देखील पुन्हा एकदा मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. एकोपा ठेवा बाबांनो, जातीय सलोखा ठेवा, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून देऊ नका. कुणाचंच भलं झालं नाही, वाटोळ होईल त्याने सगळ्यांचं.
बाळा, ते 3.5 वर्ष सरपंच होते आपले हरिभाऊ केसकर, आता हे घाटपातानी सरपंच झाले, पण त्यांचं काय तुम्ही नावच घेतलं नाही. 3.5 वर्ष त्यांनी गावासाठी वेळ दिला.
आतापर्यंत जे जे 3.5 वर्ष, 6 महिने, 4 महिने, 2 वर्ष काय असतील सरपंच, त्या सगळ्यांना धन्यवाद.
2021 पासून, 2021 पासून आतापर्यंत होते हो.
अरे बा, आता कुणाकुणाची नाव घेऊ? तिच्या आईला मी काय नावं घ्यायला आलोय? बायकोचं नाव कधी घेतलं नाही तर आता कुणाकुणाची नावं घ्यायला लावतोय? मी काय उखाणा घ्यायला आलो का इथं? सगळ्यांचं आता सांगितलं तुम्ही ना, खरंच डोक्यावर पडलाय काय कशावर पडलाय? मी सांगतोय ना, ज्यांनी ज्यांनी या उभारणीमध्ये तुला एक माहिती काय, तू जर एकदम चांगलं काम केलं आणि तुझी मुदत संपली निघून गेला आणि नंतर तुझ्या जागी मी आलो आणि तर उद्घाटनाचा चान्स मला असतो, तसं ती झालंय, समजलं ना?